हाय फ्रेंड, आम्ही गेलो होतो साई मंदिरामध्ये. हे बघा, आमचं अचानक ठरलं की बाहेर जायचं कुठंतरी, तर कुठं जायचं काही नक्की नव्हतं. मग इतकं ऊन होतं, खूप ऊन होतं. दुपारचे मला वाटतं एक का दोन वाजले होते आणि मग जास्तच ऊन होतं, म्हणून आम्ही लिंबू सरबत घेतलं प्यायला. आणि इतकं गार होतं लिंबू सरबत, त्यांनी बर्फ पण खूप टाकला होता त्याच्यामध्ये. आणि पिऊ पेतच होती. मग मी पि मी माझ्या मिस्टरांना म्हणलं की आपण जाऊ साई मंदिर बघायला. तर म्हणले ऊन खूप आहे, आधी लिंबू सरबत प्या, मग आपण पुढे जाऊ. पिऊला विचारत होते मी लिंबू सरबत कसं आहे. मग आमचं लिंबू सरबत प्यायचं झालेलं होतं. पिऊचे पप्पा गेले होते पैसे द्यायला आणि सांचे पटपट पेतच नव्हते.
पेन पटपट.
तिला सांगितलं पटकन सरबत पे. मग पटकन आम्ही तोंडाला वगैरे परत बांधलं गाडीवर बसण्यासाठी, कारण ऊन खूप जास्त होतं. मग सांचीला पण टोपी घालायला सांगितले आणि आम्ही बसलो गाडीवर, निघालो साईबाबा मंदिराचं दर्शन घ्यायला.
पुढं बस, चल. बस का?
आ आम्ही मंदिराच्या जवळजवळ आलेलोच होतो आणि इकडं इकडे एक दुसरे एक मंदिर चालू आहे, त्याचं बांधकाम वगैरे सगळं चालू आहे. आणि म्हणजे हे समोरल्या समोरच मंदिर आहे, तिकडं हे साई मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर इकडं ह्या साईडला आणि उजव्या साईडला अजून एक मंदिर आहे. आम्ही ठरवलं होतं की चप्पल बाहेरच काढायच्या, पण नको म्हणले आणि चप्पल बाहेरून चोरीला जातात, मग आतमध्ये एक स्टँड आहे म्हणून आम्ही आतमध्ये गेलो की बाहेर नको चप्पल काढायला म्हणून.
गाडी न्यायची नाही का?
आणि तुम्ही एंट्री बघू शकता, खूप छान आहे. म्हणजे पहिल्या गेटपासनं पूर्ण चादर आतरलेली होती. मग इकडं चप्पलाचा स्टँड होता पूर्ण. मग आम्ही चप्पल ठेवायला गेलो होतो, कारण बाहेर ठेवलं तर गॅरंटी नाही कोणी चप्पल घेऊन वगैरे जाईल म्हणून. आणि इथं तुम्ही किती पण चप्पल ठेवले तरी वीस रुपयेच त्याची हे आहे प्राईज आहे की आपण म्हणजे ठेवून जाऊ शकतो वीस रुपये. ते पावती देतात आपल्याकडं, मग ते पावती दिल्यानंतर आपण त्याचे बाकीचे पैसे देते. तुम्ही बाहेरचा पस परिसर बघू शकता. आणि इथं फुलहार वगैरे घेण्यासाठी पण आहे. आणि इथं नंदी बघा किती इतका छान नंदी, इतका मोठा होता ना हा, खूप नंदी मोठा होता. आणि परंतु ते इतकं गरम होतं साईडचं, कारण आत्ताच ऊन त्याच्यावर आता थोडीशी सावली आलेली होती आणि पाय इतके पळत होते. सांचे त्याच्या कानामध्ये बोलत होते की मी पास होते, कारण त्याची एक्झाम नक्की चालू होणार होते आता.
ये खाली आता.
आणि बॅ बॅक साईड म्हणजे पूर्ण बाहेरच्या साईड बघू शकतो तुम्ही, पूर्ण काचच आहे. आम्ही खूप वर्षानंतर इथं मंदिरात आलो. पहिलं जुनं मंदिर वेगळं होतं साईबाबांचं, आताचं मंदिर वेगळं आहे. तर बघा हवन वगैरे म्हणजे पेटवलेलं होतं आणि आम्ही नेमकेच आतमध्ये एंट्री केली. इतकं सुंदर मंदिर बांधलं होतं की खूप सुंदर, पूर्ण साईडनं ते काच होते बांधलेले. आणि तुम्ही हे दरवाजे बघू शकता, तीन दरवाजे, इतके मोठे मोठे दरवाजे बसवलेले होते ना, खूप मोठे मोठे दरवाजे होते. म्हणजे खूप वर्षानंतर मी इथे, म्हणजे जुनं मंदिर वेगळंच होतं, म्हणजे मूर्तीमधली सेम तशीच होती, तर बाहेरचं परिसर वेगळा होता. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर इथं खाली कास होते. आम्ही पहिले इथे दर्शन घेतले मी बघू शकता, आणि नंतर साईबाबाचे दर्शन घेतलं. तुम्ही मूर्ती बघू शकता की सुंदर आहे ना, म्हणजे पूर्ण ते समोरून पण हे पूर्ण काच आहेत लावलेले.
रस्ता कुठून आहे जायला?
इथे दानपेटी वगैरे आहे ठेवलेली आणि साईडनं पूर्ण इथे फॅन म्हणजे फॅन वगैरे लावलेले आहेत. मग आम्ही परत इकडं पुढच्या हॉलमध्ये चालू होतो. पूर्ण हे साईडनं काचचं काच लावलेले आहे, पूर्ण काच. आणि हे मोठे मोठे दरवाजे आहेत तीन, आणि वरती पण खूप छान असं पी ओ पी केलेली होती. आणि हा मेन दरवाजा आहे आतमध्ये येण्याचा, आणि साईडनं पूर्ण काच आहेत, पण वाटतच नाही की ते काचांचं आहे पूर्ण म्हणून, असं वाटतं पूर्ण ते ओपनच आहे. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर बघू शकता किती सुंदर. आणि इथून एक दरवाजा होता, कारण ह्याच साईडला आता हे तर महादेवाची पिंड आहे, खूप छान, खूप मोठी आहे. पहिली पण होती सेम तशीच आहे. सांची खूप खुश होते, कारण आम्ही सांचीला सांगत होतो की तुला लहानपणी आम्ही जर संडेला इथे यायचो, प्रत्येक संडेला इथं यायचो. आओ छान असा छोटासा नंदी आहे आणि इथं मोठी अशी महादेवाची पिंड आहे. आणि मी मी काय कॅमेऱ्यामध्ये कुठंच नव्हते दिसत, म्हणून मिस्टरांना म्हणलं की तुम्ही थोडासा कॅमेरा धरा, मी दर्शन घेऊन येते म्हणून. आणि मग तिथं भरपूर असे भक्त होते की ते दर्शन वगैरे घेत होते. मी सांचीला पुढं बोलवलं पाया पडण्यासाठी, आणि तिने तर असेच पडले पाय. <laughs> मग तिला पलीकडच्या साईडला मी म्हणलं बस. तुम्ही इकडं बघू शकता इतके सुंदर अशी मूर्ती आहे शंकर पार्वतीची, खूप सुंदर.
बसायचं नसतं.
सांची तिथेच होती. मग मी कॅमेरा घेतला आणि मिस्टरांना पण बोलवलं की तुम्ही पण या म्हणलं पुढे, की बघा कशी आहे, किती छान वगैरे आहे. मग त्यांनी पण दर्शन वगैरे घेतलं.
इकडून जायचं.
आणि मग मी तुम्हाला दाखवलं होतं की साईबाबांच्या तिथनं एक रस्ता आहे, हे बॅक साईड आहे त्याची, राऊंड मारून जावं लागतं पूर्ण. हे बघा हा रस्ता आहे पूर्ण आणि इथनं एक दरवाजा आहे. हा बघा हा दरवाजा, इथून प्रसाद वगैरे घेऊन यायचं, परत इथं दर्शन घ्यायचं नंदीचं छोटंसं. आणि इकडं तर इतके आले.
तुम्ही बघू शकता इतकं मोठं मंदिर आहे. म्हणजे इथं तुम्हाला अष्टविनायक, शंकर पार्वती, परत राधाकृष्ण पूर्ण त्याच्या मूर्त्या भेटतात. आणि ही खालची साईड आहे आणि इथं त्यांची साईबाबांची पालखी वगैरे असते ते आहे.
तिथं पण आहे ना मोर.
एका साईडला जेंट्सला जाण्याला अलाउड होतं आणि एका साईडला लेडीज होत्या. आणि तुम्ही बघू शकता किती छान इथं छोटीशी अजून एक मूर्ती आहे साईबाबाची. आणि इकडं आतमध्ये पण ही त्यांची पालखी वगैरे.
हे सांची.
आणि इथं पण तुम्ही आतमध्ये बघू शकता खूप छान अशी इथं पण एक मूर्ती आहे त्यांची. आणि इकडं वॉशरूम वगैरे आहे थोडंसं. सांची बघतच होते बघा किती छान वगैरे सगळ्या वस्तू त्यांच्या व्यवस्थित आहे. आणि इथं वक्रतुंड महाकाय सूर्य सूर्यकोटी समोर आणि पूर्ण आपले जे अष्टविनायक आहेत पूर्ण तुम्हाला इथं अष्टविनायक गणपतीचं दर्शन भेटेल. इथं तुम्ही गणपती बघू शकता. आपले जे आठ गणपती आहेत म्हणजे अष्टविनायक आहेत ते पूर्ण ह्या साईडला चार आहेत आणि इकडला म्हणजे डाव्या साईडला चार आहेत आणि उजव्या साईडला चार आहेत.
चालेल हा.
बघू शकता खाली सगळ्या गणपती जेवढे म्हणजे ते अष्टविनायक आहेत त्यांच्या खाली पण नाव पण आहे कोणता गणपती आहे.
पूर्ण आठ आहेत का? हा, घेतले ना मी नाव पण.
इकडच्या साईडला हे चार गणपती आहेत ते चिंतामणी थेरगाव थेर थेरूर. परत तिथे हा एक गणपती आहे, तुम्ही खाली नाव बघू शकता सिद्धेश्वर.
रांजणगावचं ना हा.
हे पूर्ण अष्टविनायक आहेत आठ गणपती. आणि हा एक मध्ये गणपती मोठा आहे. थोडंसं पुढं गेल्यानंतर इथं पण एक सुंदर अशी साईबाबाची मूर्ती होती आतमध्ये. इतकं छान असं म्हणजे पूर्ण त्यांचे इथं त्यांचे फोटो वगैरे आहे, त्यांची गादी पूर्ण पूर्ण सगळं डेकोरेशन एवढं भारी केलेलं आहे ना, खूप छान केलेलं आहे.
हम्म. छान आहे ना. तू लहान होती तेव्हा दररोज आणत होते माझं.
तुम्ही नक्की एकदा जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही पुढं गेल्यानंतर आम्हाला दुर्गा
आहे ना बीच पप्पा, तिथं नाही जायचं आहे ना. पिऊ लहान होती तेव्हा किती छान खेळायची ना.
माता
आपण दररोज जर संडेला आम्ही इथं असायचं माहिती आहे का सांची.
पिऊला घंटे वाजवायला खूप भारी वाटत होतं, कारण काही घंटे होते की तिच्या हातालाच नव्हते. इथं पण छान अशी एक मूर्ती तुम्ही बघू शकता. सांचीने दर्शन घेतलं. प्रत्येक दर्शन घेतानाच तिचं चाललं होतं की मी पास होऊ दे.
माझी एक्झाम चालू आहे आता. आणि मग आम्ही नंतर खाली उतरलो आणि पुढच्या साईडलाच तुम्ही बघू शकता, इथं पण एक छान असं मोठंच मंदिर आहे. पूर्ण आतमध्येच आहे ते राधाकृष्णाचं. इतका मोठा परिसर आहे ना, खूप छान म्हणजे मोठा परिसर आहे.
पिऊला उचलून बेल वाजवा ना,
आणि पिऊला गेल्या गेल्या तिला घंटी वाजवायची होती, पण तिच्या हातालाच नाही आली.
उचला त्याला.
ती थांबली होती घंटीसाठी आणि तिच्या पप्पाने आधी वाजवली. मग तिची पण इच्छा होती घंटी वाजवायची, त्यांनी पण ती घंटी वाजवली दोघांनी पण. आणि मग गेले पाया पडायला. माझा मी दिसतच नाही कॅमेऱ्यामध्ये, कारण माझ्या हातातच मोबाईल होता. बघू शकता इथे दानपेटी वगैरे ठेवलेलं आहे आणि इथे मूर्ती. खूप छान असं मंदिर आहे आणि तुम्ही इथं बसू पण शकता, म्हणजे असं काही नाही की एकदम शांत वातावरण आहे की तुम्ही म्हणजे नाही का मस्ती अशी कुणाचा आवाज हे काहीच नाही ना.
पन्नास हजार रुपये.
इकडे बांधून घ्यावं लागणार आता
आणि परिसर पण खूप छान आहे, साईडनं पूर्ण झाडे वगैरे आहेत.
हा, पावसाळा चालू व्हायच्या आधी आपल्याला कडं बांधावं लागतं.
मग आता त्या माणसाला पैसे कसे काढून देणार?
आणि मेन गोष्ट म्हणजे हिचे भोजनाची पण व्यवस्था
आता मग तेच माझं बी
मग आता काढायचं म्हणलं
आहे की
चाललंय.
माणसाला कसे द्यायचे?
तुम्हाला जेवण वगैरे प्रसाद महाप्रसाद
कॅश का
कॅश नाही त्याला which
वगैरे.
online transfer?
Online
cash नाही द्यायचे काही.
जेवणामध्ये पण खूप छान आहे, चपाती, पुरी, भाजी, वरण भात
कॅश नाही, ऑनलाईन द्यायचे सगळे.
तेच महत्वाचं, काहीतरी प्रूफ पाहिजे ना दिलेत म्हणून.
आणि खीर
तो त्याला दीड लाख द्यायचेत ना.
हम्म.
पूर्ण सगळं आहे. वॉशरूम पण, वॉशरूम म्हणजे बाहेर एकदा एक गेटमध्ये एंट्री केली की पूर्ण इथं व्यवस्था आहे.
म्हणा त्याला विचारा तुम्ही एक लाख असे मला असे लमसम सांगू नका हो.
एका जागी आपल्याला टोकन भेटतं जेवणाचं,
फिक्स अमाऊंट सांगा किती आहे.
ते रात्री बोलत बोलत ते भाऊजी मला अर्धच बोलले ना मगाचा.
त्यांची काही क्वांटिटी म्हणजे त्यांची काही पैसा असेल ते द्यायची क्वांटिटी आणि दुसरीकडे जाऊन ते टोकन देऊन तिथं जेवण घ्यायचं.
एक लाख झाला देतो आता देतो एक लाखाच्या वरती किती आहे द्यायचेत आपल्याला?
पण इथं पूर्ण पूर्ण परिसर भरपूर मोठा आहे आणि आतमध्ये सगळं आहे, म्हणजे जेवणाची वगैरे नाश्त्याची सोय, जेवणाची सोय आतमध्येच आहे.
दीड लाख द्यायचेत ना. मग आता एक लाख किती येतील ते बघा. त्यानंतर एक लाख देऊन टाकायचे. पुढे एक हप्ता आला सध्या त्याला पन्नास देऊन टाकायचे आणि मिटून टाकायचे त्याचं.
तुम्हाला म्हणजे लहान मुलांसाठी थोडंसं खेळायला पण अशी मोकळी
राहिलं पुढे एक लाख ना बॅलन्स.
हा,
मोकळी जागा आहे, एकदम शांतताचं ठिकाण आहे.
हां, मग एक लाखामध्ये कडं होत आहेत ना.
आणि इथेच बघा, इकडच्या खालच्या साईडला इकडं
पहिले कड्याला
एक
वॉशरूम आहे
पैसे द्यायला लागते ना.
लाख बॅलन्स म्हणजे आपल्याला ते पण आता दोन लाखच येणार.
आणि इथून ऊन स्टार्ट होतं म्हणून इथून पूर्ण त्यांची चादर वगैरे होती ते आथरलेली होती.
पन्नास हजार रुपये ते राखून ठेवणार ते लोक, जेव्हा कडं कंप्लीट होणार.
आणि इथे प्रसाद वगैरे भेटतो, म्हणजे लाडू, मोतीचूर लाडू वगैरे
कडं बांधायला काम करायला त्याला पन्नास हजार रुपये देऊन टाकायचे ॲडव्हान्स
हा हा
तिथे भेटतात.
कडं झाल्यानंतर पन्नास हजार.
तुम्हाला शाल वगैरे काय घ्यायचे असेल, काय करायचे असेल तर ते पण तिथंच भेटतं पूर्ण.
हा, मग मी तेच म्हणलं ना.
पण आता काढायचं म्हणलं तर मग आता गावाकडे जाऊन काढू लागतं ना पैसे.
मग तेच मी म्हणते की जायचं कसं गावाकडं, आता कसं जायचं, कसं काढायचे पैसे.
आणि ते सावली होते, पाय इतके पोळत होते ना, खूप पाय पोळत होते, कारण ऊन जास्त होतं, वाजले होते काहीतरी.
नेमकं बुवा.
आम्ही तिथे गेलो पण आमचे पाय इतके पोळत होते. माझे पियुष पप्पा ओरडत होते पिऊला, कारण ते पाय पोळत होते तरी तसेच उन्हात जात होते. आणि तिथून आम्ही गेल्यानंतर आमचे पावती दिली त्यांना आणि त्यांच्याकडून आमचे चप्पल घेतले तिघांचे पण.
सांची इतके पाय पोळत होते म्हणून ती एक पाय वरती धरून थांबली होती, कारण ऊन खूप होतं दुपारचे. मला वाटते आम्ही एक दीड तास तिथं थांबलो. मग निघालो आम्ही घरी. घरी निघाल्यानंतर पेश पप्पा गेले होते गाडी काढायला त्यांनी. मग ते म्हणले की घरी आपण नंतर जाऊ, आधी नाश्ता करू काहीतरी. म्हणलं आपण काहीतरी नाश्ता करू. मग आम्ही नाश्ता करण्यासाठी आलो. मग तिथं सांचीनं वडापाव आणि ह्यांनी कांदा भजी घेतले, तर मला खायची होती इडली, म्हणून पण मग मी इडली मागवली. आणि इडली सांचीनं खातच नव्हती. त्याच्यानंतर आम्ही मा मस्त मागवलं असं जे सगळं खाणं झाल्यानंतर मस्त मी मागवलं ताक.
पिऊन बघ एक
आणि ताक मसाला ताक, असलं ताक भारी लागत होतं, एक नंबर.
हा घे. पिऊन सांग कसं झालं.
तुझ्या पप्पाची भजीच खाणं नव्हतं झालेलं.
एक घोट पी ना आता.
मग सांचीने एक मसाला ताक घेतलं, मी घेतलं म्हणून तिने एक ताक घेतलं, मी एक ताक घेतलं.
पी.
तुम्ही बघूनच इतकं गार मस्त ताक होतं. मग चला झटकीपट ताक पिऊन घ्यावं. आणि फायनली ताक, कारण ऑलरेडी मी माझं खाणं पण झालं होतं, शेवटी मी ताक घेतलं. इतकं भारी एकदम शांत असतं, झोपावं असं वाटत होतं. मग आम्ही सगळं आमचं झाल्यानंतर त्यांनी गेले बिल द्यायला. मग तेव्हा मी बडीशेप खाल्ली आणि मग आम्ही निघालो घरी. सांचीच चाललं होतं अजून स्वीटमध्ये काहीतरी खायला घ्यायला.
काय खायचं?
तुम्ही पण नक्की जाऊन या.